नमस्कार मंडळी, आजच पाऊस उघडलाय बघा आणि आम्ही आलोय रानात. ऊन पडलंय, पण आमची वावरं कशी आहेत ना, अशी मुरमाड आहेत, मुरमाड. त्याच्यामुळे ना जास्त त्याच्यात पाणी राहत नाही, चिखल जास्त होत नाही, पाय खसत नाही. हे बघा, आमची वावरच अशी मुरमाड असल्यामुळं ना त्याच्यात जास्त चिखल पाणी होत नाही. लोक जानू, आपली आत्ता पाऊस उघडून गेलाय. तुमचे आपले पाय खसतात का रे वावरात?
ऊन पडलं होतं बाहेर.
ऊन पडलं पण आपली वावरं कसली आहेत?
काय?
काळी वावरं म्हणतात का याला? मुरमाडाची रानं आहेत आमची सगळी. हे बघा दगाडी दगाडी तुम्हाला वावरात दिसत असेल. त्याच्यामुळे ना आमच्या वावरात काय जास्त चिखल वगैरे होत नाही आणि झाला तरी ना थोडंसं ऊन पडलं की लगेच हडकून जातं. हे बघा, आमचे पायसुद्धा वावरात चालताना ना खसत नाही आणि वारं चाललंय.
वारं बी चाललं.
आता पाऊस बंद झालाय आणि वारू चालू झाले. वारं कापासून चालू झालं श्लोक?
वारं रातच्यापासून.
है ना, पाऊस बंद झाला आणि वारं चालू झालंय. ही बघ कशी चालली, जणू हिला जणू लय भिजती, खाली पाय भरत्या तिचे. टोचला का? हे बघा आमचा श्लोक. श्लोक
काय?
तण थोडं थोडंच आहे ना. हे बघा, ह्यो हा असा केना, हे लवाळा, हे असले गवत आहेत बघा. हे असे काढले आता हे वरप्या वरप्याने आहेत. मधी कमीचे, मध्ये मध्ये बारीक आहे, त्याच्यामुळं ही एक वरमाई गेली पुढं हळूहळू हळू काढी. ती काय करती, गवत मागं ठेवी, ती नुसतं पुढं पळती. जानू, गवत काढती का सगळं? सगळं काढीत जा. पप्पा आपल्याला खवळतीला म्हणते ना, यांनी गवत काढली नाही नीट, नुसते गेले म्हणते टाइमपास करायला. आणि हा आमचा वाघ या, आमचा टायगर, हा संगच असतो, त्याला काय आमच्याशिवाय कटत नाही. जिथं आम्ही जाऊ ना तिथं तो आलाच पाहिजे. शेतकऱ्याच्या पोरांना ना कायम कामच असतं बघा. शेतकऱ्यालाच काम असतं, मग पोरांना कोण बसून द्यायचंय? सुट्टी असली की चला पोरांना काम करायला. टायगर, ए टायगर, उसाच्या कडाला काय आहे? लांब हो, लांब हो, म्हणजे लांब हो, लगेच जवळ येतो. जा तिकडं, चल. का ग बसली?
तू पण बसली.
पाऊस येतो म्हणून थोडा थोडा यायला लागलाय है ना.
हा. हा.
श्लोक दादा काढतोय एक
पण तुझ्या वाफा घेऊन आलाय देऊ.
माझा वाफा घेऊन आलाय तिकडून ना.
हा, माझ्यासाठी वाफाच नव्हता म्हणून बसली होती मी.
एक एक पाडग झालंय आता काढून, एक राहिले तिकडून आणलं एक काडीत, अजून एक तिकडचं राहिले. पोर आली म्हणून झालं, नाही तर एकटीला काय होतं तुम्हाला.
उठा मॅडम, चला. हा चल ना, अजून एक पाडगं राहिलंय, एक झालंय. कंटाळा आला? हा
हम्म.
काय आहे, सारखं वारं गडीत पाऊस. म्हणलं थांबलाय पाऊस तर यावा गवत काढून, तर तिथून चालून झाली पुढं भुरभुर भुरभुर चालू झाली थोडी थोडी. पण तेवढं पाडकं काढायचं आणि मगच घरी जायचं. काय एक तासात यायचं, पण आपलं गवत लय निघलंय, एक तासात जाऊन काय करते?
ए पप्पा म्हणले एक तासात यायचं घरी.
हे एक पाडकं राहिलेलं ते कधी काढायचं? परत पाऊस लागला ते तसंच राहील.
पप्पा म्हणले आज एक काढायचं आणि उद्या एक काढायचं.
नाही नको, तेवढं काढून घेऊया.
मी नाही जाणार.
श्लोक काढायचं ना एक पाडकं? हा का तेवढं काढून घेऊ ना.
मी नाही. मी चाललो घरी.
घरी नाही जायचं.
मी नाही झालो.
हा घरी काय
उद्या सांगितलं.
हा.
उद्या नाही, तेवढं एक काढू तिथं वरच्या पाडक्यातले गवत नाही. चल बाई, परत तुम्हाला उद्या शाळा आहे दोघांना.
मी नाही.
असं.
उद्या शाळा आहे म्हणलं ना.
त्याला घरी ठेव.
नको चल, त्याला कामासाठी त्याला घरी ठेवते का?
मी नाही.
ही बघा, ही अशीच करते.
मी नाही.
काम म्हणलं ना की घरी ठेव त्याला, आणि ते राहिलेलं तसंच राहून जाईन काम, मग कोण करीन?
नाही, पप्पांनी एकच करायला लावलं.
एक नाही, ती दोन्ही पाडी घ्यायची. आलं की सगळं करून जायचं, असं अर्धवट नाही ठेवायचं.
नाही नाही, कंटाळा आलाय.
कंटाळा येऊन नाही जमत, काम करावं लागतं बाई.
नाही.
चल चल तेवढं करून घेऊ आणि मग घरी जाऊ. आपण आलोच किती, 1-1.5 तास झाले, अजून एखादा तास जाईन, तेवढं तेवढं झालं की जायचं घरी.
पप्पांनी एक तासात बोलावलं.
पप्पा एक तासात बोलावले, पप्पाला वाटलं होईन एक तासात, पण होत नसतं. चला चला चला, एक पाडगं घेऊन काढून चल श्लोक, तिच्या नको नादी लागून. चल.